याच्यामध्ये जे यांनी जुनं दिलेलं आहे तेच पत्र आणून मला दिलेलं आहे.
ती काय करते, पुढची वळ महाग, महागलची वळ पुढी, ती कवा बवा आदलं मधलं काढायचं, इकडे इकडे टाकायचं, तीच लिहून दे.
त्यांच्यामध्ये याच्यामध्ये परत लिहिलंय, सध्या या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण काम चालू असून म्हणजे ते काम सुरू करण्यात आलेले नाही. म्हणजे सुकळी गोटेगावमध्ये काम सुरू करण्यात आलेले आहे नाही. आणि सद्यस्थितीमध्ये जेवढा आहे तेवढाच आम्ही रोड करू. म्हणजे सद्यस्थिती रोड ह्यांचा किती आहे हे ठामपणे लिहूनच देत नाहीत. म्हणजे परत आम्हाला नाही दिलेली साईज
मग त्याच्यावर असेल ना सध्याची साईज काय?
साईज, लांबी,
दिलेली नाही.
नाही काय?
रुंदी काहीच नाही.
पत्र दाखवा बरं इकडे मीडियाला.
आणि ह्याच्या
बरं, काय आहे तुमच्या पत्रामधलं म्हणणं काय आता हे?
म्हणणं म्हणजे ते साहेबांनी सांगितलं तसं दिलंय आपण त्यांना. त्यांचा फोन आलता साहेबांचा, दिलंय आपण.
हां, म्हणजे साहेब
सत्य पत्रावर सही कुणाची हो?
हे असं पत्रावरती सही यांनी दिले, OC sign by deputy engineer, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग केज.
त्यांनी फोनवर सांगितलंय सही करून द्यायला तुम्हाला.
कोणाचं आहे ते?
ते आमचं वरिष्ठ साहेब पालन केलंय आम्ही.
तुम्ही याच्यामध्ये लिहिलंय की सध्या नाही नाही, ठीक आहे, तुम्ही दिलंय.
तुम्हाला साहेबाची सही त्या पत्रावर.
सध्या तुम्ही तुमच्या सहीने दिलंय की या रुंदीकरणामध्ये काम चालू नाही. तर हे झाड तोडलंय, हे बघा बाबळीचं झाड तोडलंय, आम्ही त्याच्यानंतर अडवलंय. हे तुम्ही तोडायला लावलंय का कोणी पर्सनल माणसानं तोडलंय? ह्याच्या गुन्हा दाखल करायला हवा जर काम चालू नसेल तर. त्याच्या गुन्हा मी मागणी केली, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करा. आणि तुमचा 20 फुटाचा रोड आहे त्याच्यामध्येच तुम्ही काम करा. सद्यस्थिती तुम्ही मोहगम लिहून देऊ नका. तुम्ही जा तिथं पंचनामा करा, तुमचा डांबर किती आहे ते ठरवा तुम्ही, आणि ते पंचनामा करूनच तुम्ही आम्हाला कळवा की आमचा एवढा रोड आहे.
क्लिअर कट.
आपण जे उपोषणाला मागणी घेऊन बसलेला आहे त्या मागणीच्या अनुसरून ते पत्र आहे की मागणीच्या व्यतिरिक्त पत्र दिलेलं आहे संबंधित कार्यालयाने ते?
आम्ही 3 दिवसापासून जे सांगतोय सगळ्यांना की हे विभागाकडून आमची फसवणूकच होते. हे साहेब पहिल्या दिवशी आले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या पूर्वजांनी आम्हाला दानपत्र दिले आहे. आम्ही ते दानपत्र मागितलं, ते सुद्धा अजून दिलेलं
आहे का दानपत्र मग तसं
ते
नाही यांनी आम्हाला.
आपल्याकडे? नाही.
आम्हाला नाही रेकॉर्ड नाही सापडलेला अजून.
ते म्हणले होते ग्रामसेवकानं सरपंचानं लिहून दिलंय, पूर्ण गट्टाच्या गट्टा आहे. ह्याला केज पोलीस स्टेशन सुद्धा 2 कॉन्स्टेबल आहेत, ते साक्षीदार आहेत, त्यांच्या समोर ते म्हणले होते त्यांनी लिहून दिलेलं आहे म्हणून.
नाही,
आणि म्हणलं आम्हाला दाखवा, आम्ही उठून जातात.
ते रेकॉर्ड तिकडं काही खरडा चौसाळा ते कापरेवाडीच्या पलीकडचे काही शेतकऱ्याचे सापडलेले आहे, त्याच्यात ते मिसगाईड झाले तुम्हाला.
आणि
आम्ही आमच्या जमिनीचा पुरावा देतात तर ते आमचा मान्य करीत नाहीत, पण त्यांच्याकडे रेकॉर्ड नाही ते त्यांचं मान्य करा म्हणतात आम्हाला. म्हणजे ह्या शेतकऱ्यावर दमदाटी करून रस्ता करण्याचा ह्यांचा हेतू आहे.
हे म्हणतायत सध्या जो 20 फुटाच्या रोडसाठी आम्ही जो भांडतोय तो सुद्धा आम्ही नॅशनल हायवेकडे दिलेला आहे, त्याची सुद्धा मी मागणी केली, त्याची सुद्धा ह्यांनी काही पुरावा दिलेला नाही. जो
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की सदर जो तुमच्या गावचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याचं जे सार्वजनिक बांधकाम उपविभाग केज यांच्याकडे कुठल्या प्रकारची नोंद नाही असा आपला आरोप आहे का?
हा नाही नाही हो नाही, नोंदच नाही ह्यांच्याकडे, बिलकुल नाहीये कुठलीच.
यांनी सांगितलं, मी यांना अर्ज दिला होता की गावठाणमधून जो तुमचा निजामकालीन रोड जातो तिथलं अतिक्रमण हटवा आणि तिथून रोड करा. तर हे म्हणतात आम्ही तो रोड जिल्हा परिषदेला दिलाय, त्याचं सुद्धा यांच्याकडे काही लेखी उत्तर नाही. तर हे तोंडीच असं खोटी उत्तर देत आहेत. म्हणजे यांचा जो निजामकालीन हक्काचा रोड आहे ह्याच्यावरती गावकऱ्यांनी अतिक्रमण केलंय आणि हे आमच्या जागेमध्ये अतिक्रमण करतायत. मग त्याचा मावेजा सुद्धा देत नाहीत हे. मग हे जाणून बुजून यांनी केलेलं सगळं हे आहे. आणि हा रोड यांनी लेखी द्यावा की जिल्हा परिषदेला ह्यांनी कधी दिलाय, कुठल्या योजनेतून दिलाय आणि कशामुळे दिलाय. मग आता हे काही दिवसांना आमचा जो आता सध्याचा भांडण तो रोड आहे तो दुसऱ्या कुठल्या तरी डिपार्टमेंटला देतील आणि आमच्या जमिनीतून अजून एक रोड तयार करतील.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुम्हाला जी मागणी केली त्याप्रमाणे तुम्हाला उत्तर संबंधित कार्यालयाकडून मिळत नाही, तुम्हाला काय उडवडीची उत्तर.
उडवाउडीची उत्तरं मिळत आहेत तुम्हाला.
आम्हाला उडवाउडीचीच उत्तर मिळत आहेत. आम्ही आज तहसीलला सुद्धा अर्ज केला आहे की ह्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करा. आम्ही ह्याचे पुरावे सुद्धा दिलेले आहेत सगळ्यांना. आज भंडारी साहेबांना सुद्धा भेटलेलो आहे, सगळे त्यांना पुरावे दाखवलेले आहेत. तरी याची दखल तहसीलदार साहेबांनी आणि भंडारी साहेबांनी आणि यांच्या वरिष्ठांनी घ्यावी आणि पोलीस स्टेशननं सुद्धा घ्यावी की हे बळजबरी कायद्यात असून सुद्धा हे बेकायदेशीर आमच्या जमिनीमध्ये अतिक्रमण करतायत आणि त्या प्रकरणी ह्यांच्यावर शासनाची दिशाभूल आणि कोर्टाची दिशाभूल केल्या प्रकरणी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
हे बाबा असे का सारखे उठतात, बसतात, झोपतात, नेमकं काय व्हायला लागलं?
त्यांची तब्येत.
त्यांना आता शुगरचा त्रास आहे आणि आमरण उपोषण असल्या कारणाने त्यांनी 3 दिवस झालं काही खाल्लेलं नाही, त्यामुळे त्यांना त्या शुगरची गोळी सुद्धा घेता येत नाही. आज सकाळी दवाखान्याचे डॉक्टर आले होते, त्यांनी सांगितलं यांची तब्येत खालावली आहे, उद्या जर उपोषण नाही सुटलं तर ह्यांना ऍडमिट करावं लागेल दवाखान्यामध्ये म्हणून.
एकंदरीत हा विषय पाहिला असता असं लक्षात येते की तुम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंद करायची मागणी करताय आणि ते तुमच्यावर गुन्हे नोंद करायची मागणी करताय.
हो हो
परस्पर एकमेकावर गुन्हे नोंद करण्याचा हा प्रकार
हो
आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले त्याच्या अगोदर सुद्धा.
मागणी आणि दाखल पण केलेले आहे तुमच्यावरती
हो, 353
हा, 353
खोटे गुन्हे.
आमच्या खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता आमची ती सुनावणी सुद्धा केज न्यायालयामध्ये सुरू आहे.
खोटा गुन्हा दाखल केला.
आणि हे वरिष्ठांना चुकीची माहिती देत आहेत म्हणून तुम्ही सुद्धा मागणी करताय की यांच्यावर गुन्हे नोंद करायचे.
चुकीचीच माहिती, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. ह्यांनी चक्क माननीय उच्च न्यायालयाला मध्ये सुद्धा ॲफिडेव्हिट खोटं दिलेलं आहे की हा रोड 39 वर्षापूर्वी केला आहे आणि आम्हाला उत्तर देताना सांगतायत की हा रोड 50 वर्षापूर्वी केला आहे.
बघूयात आपण.
या अशी सगळ्यांचीच फसवणूक करतायत, यांच्याकडे कुठल्याच गोष्टीचं ठोस उत्तर नाही.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.